नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की कशा प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये एका म्युच्युअल फंडने 5,000 रुपयांच्या SIP पासून सुरुवात करून कशा प्रकारे तुम्हाला 3.5 करोडपर्यंत अमाऊंट गोळा करून दिलेली आहे. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या म्युच्युअल फंडचं नाव पण बघणार आहोत, ती स्कीम कशा प्रकारे काम करते हेही बघणार आहोत आणि प्लस तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे करू शकता, पास्टचा डेटासुद्धा त्यामध्ये आपण बघून घेणार आहोत. सो फार इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. परत तुम्ही ह्याच्यासोबत कसे रिटर्न्स असे पुन्हा मिळवू शकता हेही आपण बघून घेणार आहोत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मी इथे तुम्हाला ह्या वेबसाईटवरती आणलेलं आहे आणि मी तुम्हाला ज्या म्युच्युअल फंडबद्दल सांगतोय किंवा ज्या म्युच्युअल फंडबद्दल आज बोलणार आहे त्या म्युच्युअल फंडचं नाव आहे निपॉन इंडिया ग्रोथ फंड. किती लोकांनी हे नाव ऑलरेडी ऐकलेलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा इंडियामधला एक जुना फंड आहे, खूप वर्षापासून असलेला फंड आहे. 1995पासून सुरुवात झालेला हा Mutual Fund आहे. ओके, म्हणजे जवळपास 30 वर्ष झाली ह्या म्युच्युअल फंडला म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये असल्यापासून. मार्केटमधले बरेच चढ उतार जे आहेत त्या म्युच्युअल फंडने ह्या बघितलेले आहेत. ओके, सो हा इम्पॉर्टंट म्हणजे हा एक मिडकॅप कॅटेगरीमधला Mutual Fund आहे. मिडकॅप कॅटेगरीमधला Mutual Fund म्हणजे इंडियामध्ये ज्या टॉपच्या 101 नंबरपासून 250 नंबरपर्यंत ज्या कंपन्या असतात, ज्याला आपण मिडकॅप इंडेक्स म्हणतो, त्यातल्या कंपन्यांमधून म्हणजे मिडकॅप कॅटेगरीमधला हा Mutual Fund आहे. आता आपण ह्याचं पहिलं म्हणजे थोडासा पोर्टफोलिओ बघून घेऊया. सो जरी हा मिडकॅप कॅटेगरीमधला पोर्टफोलिओ असला Mutual Fund हा, तरी तुम्हाला माहिती आहे की मिनिमम 65% ऑफ होल्डिंग मिडकॅपमध्ये ह्यांना ठेवावी लागते, तशी त्यांनी ठेवलेली आहे. स्मॉल कॅपमध्ये 13% होल्डिंग आहे आणि लार्ज कॅपमध्ये सुद्धा 20% होल्डिंग आहे म्युच्युअल फंडची. ओके, सो अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला ह्या म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ दिसतो. तुम्हाला जर ह्या म्युच्युअल फंडचे टॉपचे होल्डिंग्स बघायचे आहेत तर टॉपच्या होल्डिंग्समध्ये पर्सिस्टंट सिस्टीम आहे, BSE आहे, त्यानंतर तुम्हाला Fortis hospital, Fortis healthcare वगैरे सगळ्या कंपन्यासुद्धा आहेत. डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तुम्ही ह्यांचा डिटेल पोर्टफोलिओ बघू शकता. हे वेबसाईटवरती येऊन तुम्हाला सर्व स्टॉक्स वगैरे इन डिटेलमध्ये समजून जातील की ह्या म्युच्युअल फंडकडे कोणते स्टॉक होल्डिंग आहेत, कोणते स्टॉक्स कोणत्या पर्सेंटेजमध्ये आहेत ते. ओके, आता आपल्याला इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय बघायचे की ह्या म्युच्युअल फंडचा AUM काय आहे, कशा प्रकारे ह्या म्युच्युअल फंडमध्ये exit load, size, lock in वगैरे काय काय आहे. सो लक्षात घ्या, ह्या म्युच्युअल फंडचा सध्या 30,000 करोडचा AUM आहे, 1%चा एक्झिट लोड आहे. जर तुम्ही एक वर्षाच्या आधी ही अमाऊंट जे ती एक्झिट करत असाल तर मिनिमम इन्व्हेस्टमेंट आहे 500 रुपीज आणि तुम्हाला लमसम करायचे असेल मिनिमम तुम्ही 1000 रुपीजपासून ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट सुरुवात करू शकता. आता मी तुम्हाला जे सांगतोय की 5000च्या SIPपासून कशा प्रकारे 3.5 करोड ह्यांनी बनवले ते बघूया. सो लक्षात घ्या, इथे मी गेल्या 25 वर्षाचा डेटा तुम्हाला दाखवणार आहे की गेल्या 25 वर्षामध्ये कंटिन्युअस SIP करून कशा प्रकारे फक्त 5000च्या SIPचे 3.5 करोड बनलेले आहेत आणि कसे तुम्ही यापुढेही असे पैसे बनवू शकता.
ओके, सर्व गोष्टी आपण शिकून घेऊया. सो मी तुम्हाला जसं बोललो की हा जो Mutual Fund आहे ह्याची सुरुवात जी झालेली होती ती 1995पासून झालेली. ते बघा, 5 ऑक्टोबर 1995ला हे स्कीम लॉन्च झाली. बट आपण डेटा बघतोय गेल्या 25 वर्षाचा. सो मी 25 वर्षापासून म्हणजे 2001पासून समजा एखाद्याने SIP सुरू केली असती, 2001पासून 1 जानेवारी 2001पासून SIP सुरू केली असती, फक्त 5000 रुपीज मी ठेवलेले आहेत, असं नाही की अमाऊंट वाढवलेली आहे, तर काय झालं असतं आपण एक एक करून बघून घ्या. इथे बघा, दर महिन्याला 5-5 हजार ॲड करत गेला म्हणजे ही अमाऊंट आहे ती 5,000, 10,000, 15,000, 20,000 होत जाणार SIPची अमाऊंट. आणि कंटिन्युअस 25 वर्ष केल्यानंतर 2025मध्ये सध्या आपण एक काम करू, हळूहळू बघूया. 2001पासून 2010पर्यंत तुम्हाला 1 जानेवारी 2010पर्यंत बघूया, 10पर्यंत, 4 जानेवारी 2010पर्यंत ही अमाऊंट जी आहे ती टोटल झालेली होती 38 लाख. ओके, म्हणजे 10 वर्षामध्ये जवळपास 5.5 लाख रुपये इन्व्हेस्ट झालेले होते आणि अमाऊंट झालेली होती 38 लाखाच्या आसपास. त्यानंतर पुन्हा 10 वर्षांनी बघा 2020पर्यंत, 2020पर्यंतच जर तुम्ही चेक केलात तर ही जी अमाऊंट होती 1 जानेवारी 2020पर्यंत ही अमाऊंट टोटल इन्व्हेस्टेड झालेली 11,45,000 आणि अमाऊंटचा टोटल कॉर्पस रिटर्न्स पकडून बनलेला होता 1 करोड 13 लाख. आणि हीच अमाऊंट फक्त पुढच्या 5 वर्षात 2020पासून 2025पर्यंत, 2020ला ही अमाऊंट होती 1 करोड आणि पुढच्या 5 वर्षामध्ये ही अमाऊंट ट्रिपल झालेली आहे, 3 पट झालेली आहे. कशामुळे? पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमुळे. सध्याच्या काळामध्ये इन्व्हेस्टेड होती फक्त 14.5 लाख. तुम्ही जर 25 वर्ष कंटिन्युअस इन्व्हेस्ट केला असतात ना 5-5 हजार दर महिन्याला, तर तुमचे फक्त 14,50,000 इन्व्हेस्ट झाले आहेत, बट तुमची टोटल अमाऊंट बनलेली आहे 3,45,45,000 रुपये, म्हणजे जवळपास 3.5 करोडच्या आसपास तुमची अमाऊंट बनलेली आहे. ही बनलेली आहे फक्त आणि फक्त पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमुळे. तुम्ही जेवढा जास्त वेळ ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहणार तेवढी तुमची जास्त अमाऊंट बनणार. मी तुम्हाला सांगितलेलं की 2020मध्ये इन्व्हेस्टेड अमाऊंट होती 11 लाख, अमाऊंट बनलेली 1 करोड. पुढच्या 5 वर्षात इन्व्हेस्टेड अमाऊंट फक्त 3 लाखाने वाढली आणि तुमचे जे रिटर्न्स आहेत ते जवळपास 2.5 करोडने वाढलेले आहेत. सो पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमध्ये तुम्ही जेवढा जास्त टाईम द्याल मार्केटला, जास्त टाईम इन्व्हेस्टेड राहाल, जेवढे जास्त पैसे इन्व्हेस्ट कराल तेवढा तुम्हाला बेनिफिट होतं. इथे मी 5000ची SIP fix ठेवली आहे. ही जर SIP मी मध्ये मध्ये वाढवली असती तर या ठिकाणी तुम्हाला जास्त फायदा झालेला सुद्धा या ठिकाणी नक्कीच दिसला असता. आता ही Mutual Fund स्कीम मी का डिस्कस केली, कारण की ह्या Mutual Fund स्कीमने परफॉर्म खूप चांगला केला आहे. गेल्या 25 वर्षामध्ये त्याचा XIRR return, CAGR returns होतो 21.5%चा आहे, म्हणजे 21.5%च्या CAGRने तुम्हाला ह्या म्युच्युअल फंडने रिटर्न्स दिलेले आहेत. सो ही खासियत असते मिड कॅप म्युच्युअल फंडची, लार्ज कॅप म्युच्युअल फंडची, की जर तुम्ही ह्यांना जास्त वेळ लाँग टर्मसाठी होल्ड करून ठेवत असाल तर तुम्हाला हे खूप जास्त रिटर्न्स डिलिव्हर करतात.
20%, 21% CAGR हा खूप जास्त होतो म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये, इव्हन शेअर मार्केटमध्ये पण. सो त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे एवढ्या ड्रॅस्टिकली वाढताना दिसलेले आहेत. 5,000ची SIP 3.5 करोडपर्यंत पोहोचलेली आहे. सो अशाच प्रकारे मी तुम्हाला हा कोणताही Mutual Fund सजेस्ट वगैरे नाही करत आहे, बट तुम्हाला ह्याचं मी डिटेल सांगितले की हा Mutual Fund काय काम करतो, कोणत्या सेक्टरमधला आहे, ह्याचा AUM किती आहे, कोणत्या टाईप ऑफ कंपनीज आहेत, कोणत्या क्वालिटीच्या कंपनी आहेत. सो आणि हा खूप एक ओल्ड Mutual Fund आहे इंडियन Mutual Fund इंडस्ट्रीमधला. सो तुम्ही नक्कीच हा Mutual Fund तुमच्या ॲनालिसिससाठी तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा. तुमच्यापैकी काही लोक जर ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असेल तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तर 500 रिटर्न्स आहेत, फ्युचरमध्ये आपण अशा प्रकारचे रिटर्न्स कसे मिळवू शकतो? तर ह्याचं उत्तर आहे की तुम्हाला माहिती आहे आता मार्केट खूप जास्त खाली आलेलं आहे. ओके, मार्केट खूप जास्त पडलेलं आहे आणि हीच तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही ह्या वेळेला जर इन्व्हेस्टमेंट सुरू केलात तर फार चांगले रिटर्न्स तुम्ही भविष्यात पुढच्या 20 वर्षात, पुढच्या 25 वर्षात, पुढच्या 15 वर्षात नक्कीच काढू शकता. समजा आता आपण असं पकडूया की मी आजपासून 5,000 रुपयांची SIP सुरुवात केली आणि या ठिकाणी मला एक माझ्याकडे 20 वर्षाचा वेळ आहे, 25 वर्ष पण नको, 20 वर्षाचा वेळ आहे आणि इथे मला समजा 18%चे रिटर्न भेटले. मी 21% पण नाही धरत आहे, 18% घेतले, समजा 17% घेतो, 17% मला रिटर्न्स भेटले 20 वर्षासाठी. आणि त्यानंतर मी ते टॉपअप वगैरे काही नाही करत आहे. ओके, जरी टॉपअप नाही केला तरी मला 12 लाख माझे इन्व्हेस्टेड होत आहेत आणि माझी मॅच्युरिटी बनते 1 करोडची. केवळ 5,000 रुपये इन्व्हेस्ट करून 20 वर्षामध्ये मी 1 करोड रुपये मिळवू शकतो. किंवा समजा मी या ठिकाणी रिटर्न्स ते 18% घेतले आणि टाईम माझा 25 वर्ष केला तर हीच अमाऊंट जवळपास 3 करोडच्या आसपास जाईल. म्हणजे मी जेवढा जास्त टाईम मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो आहे, इवन मी जेवढी जास्त अमाऊंट मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो आहे, इथे 5,000च्या बदली समजा मी 7,000 केले, 10,000 केले, मला तेवढे जास्त रिटर्न्स मार्केट देणार आहे. पण कधी जर मी होल्ड करू शकलो तर, जर मी मार्केट पडल्यानंतर एक्झिट नाही केलं तर, जर मी मार्केट पडल्यानंतर जास्त इन्व्हेस्टमेंट ॲड केली तर मी लाँग टर्ममध्ये फार जास्त रिटर्न्स म्युच्युअल फंडच्या या इंडस्ट्रीमधनं नक्कीच मिळवू शकतो. मी तुम्हाला एक म्युच्युअल फंडबद्दल, एक म्युच्युअल फंडची केस स्टडी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट सांगितलेली आहे, ते डिटेल्स सांगितलेले. असे भरपूर Mutual Funds मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी डिस्कस केले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये कोणते सगळ्यात जास्त रिटर्न्स देणारे Mutual Fund आहेत त्याचीसुद्धा मी तुम्हाला लिस्ट दिली आहे व्हिडिओच्या मार्फत. 5 दिवसापूर्वी व्हिडिओ आला आहे, एक 800 लोकांनी तो बघितलेला आहे. आणि परत मी जे NFO असतात किंवा जे मार्केटच्या करंट कंडिशन असतात त्यानुसार व्हिडिओ बनवतच असतो, ते सुद्धा नक्की बघून घ्या. 100हून अधिक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट झालेले आहेत, अवेलेबल आहे, त्याचा नक्की फायदा घ्या. आणि सोबतच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा फंड असेल किंवा तुम्ही ॲड करणार असाल, नक्की मला सांगा. तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअपची लिंक आहे, सो त्या व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करा, तुम्ही आमच्या नंबरवरती रिडायरेक्ट व्हाल. तिकडे तुम्हाला मॅसेजमध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक भेटेल. सो त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही फ्रीमध्ये म्युच्युअल फंडसाठी अकाउंट ओपन करू शकता. तुम्हाला जर आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट करायची आहे, डिस्क्रिप्शनमधल्या व्हॉट्सअप लिंकला क्लिक करा, तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करा, अकाउंट ओपन करा, SIPला इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा. तुम्हाला सर्व माहिती, सर्व नॉलेज व्हिडिओच्या मार्फत ऑलरेडी आम्ही व्हिडिओ तुम्हाला पाठवतोच मॅसेजवरती, तर तुम्हाला आपल्या यूट्यूबवरती तर नक्की भेटतच झालं. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.